अहिल्याबाई होळकर सलग व्यक्तिगत नुकसान सहन करूनही तिने सर्वात महत्त्वाचा प्रदेश म्हणजे माळवा प्रांत हाताळला. सतराव्या शतकाच्या मध्यात जेव्हा मराठा साम्राज्य पानिपतानंतर विखुरले गेले तेव्हा तिने माळवाचे रक्षण केले आणि तो आर्थिकदृष्ट्या मजबूत प्रदेश बनवला. पेशवाईला माळव्याने मोठा आधार दिला. अन्नछत्र, मंदिर पुनर्वसन, कला या क्षेत्रात तिचे योगदान फार महत्त्वाचे आहे. आपला इतिहास याबद्दल सांगायला जरा विसरलाय, पण मंदिरं अजून उभी आहे तिच्या लढ्याची गोष्ट सांगायला, तिच्या लढ्याचं प्रतीक म्हणून. महाराष्ट्रात जन्म झालेल्या या मुलीचं शिक्षण तिच्या बाबांनी घेतलं तेव्हा जेव्हा मुलींना शिक्षण घेण्याची प्रथा नव्हती. मराठी कमांडर खांडेराव होळकर यांच्यासोबत त्यांचा विवाह झाला, पण वयाच्या अवघ्या एकोणतीसाव्या वर्षी त्यांचा मृत्यू झाला. नवरा गेला आणि त्याच्या पाठोपाठच सासरे, मग स्वतःचा मुलगा गमावला आणि यामुळे साम्राज्याचा सगळा भार अहिल्यादेवींच्या खांद्यावर आला. पण त्या थांबल्या नाहीत, हरल्या नाहीत, लढल्या. जेव्हा सगळं काही उद्ध्वस्त झालं तेव्हा अहिल्याबाई होळकर या उचित न्यायासाठी सगळ्यांसोबत लढत होत्या. त्यांनी भारतभर अनेक हिंदू मंदिरे आणि नदीघाट बांधले. एवढंच नाही तर त्यांनी लोकांना रोजगार निर्माण व्हावा म्हणून औद्योगिक धोरणं आखली. हिंदू मंदिरांचा त्यांनी जीर्णोद्धार केला. महेश्वर, इंदूर या गावांना खूप सुंदर बनवलं. त्या अनेक देवळांच्या आश्रयदात्या होत्या अहिल्याबाई होळकर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.